नमस्कार. आज दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस, वार सोमवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, आपण बाहेर पाहिलं तर तुम्हाला पाऊस दिसेल. कॅमेरा तिकडे घ्या. पाऊस पडतोय, पण कुठं पडतोय? तो शहरात पाऊस पडतोय, पण ग्रामीण भागातला पाऊस उघडलेला आहे. आणि ग्रामीण भागात आता मी काल सोलापूरला जाऊन आलो, वेगवेगळ्या जिल्ह्यातले रिपोर्ट शेतकऱ्यांकडे घेतोय, पाऊस सगळीकडे उघडलेला आहे, माल मजबूत आहे. परंतु पहिला जो माल पावसाने भिजला आहे त्याच्यावरती बुरशीचा अटॅक झालेला आहे आणि काळे डाग एवढे प्रचंड पडलेले आहेत, तेले आलेला आहे, असे माल खराब झालेले आहेत, शेतकरी खूप भयभीत झालेला आहे आणि या मालांचं प्रमाण प्रत्येक बागेमध्ये वाढलेलं आहे. ही सद्यस्थिती आहे, ही अशी प्रत्येकाची सद्यस्थिती आहे, तेलेनी ग्रासलेला आहे. महाराष्ट्रामध्ये भयंकर अशा मालांचं प्रमाण हे वाढलेलं असताना शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होत आहे. परंतु ज्याचा माल चांगला आहे, ज्याचा माल चांगला आहे त्याला आजही रेट चांगले भेटतायत. अशी परिस्थिती आहे की आज मार्केटमध्ये चांगल्या मालाचं प्रमाण कमी आहे आणि जागेवरचे सौदे जे आहेत ते खूप कमी रेटमध्ये सौदे व्हायला लागले आहेत. त्यामुळं मी शेतकऱ्यांना सांगेल की बऱ्यापैकी आता ह्या मालाचं जर असे प्रमाण होत असेल तर राहिलेल्या मालाचे हे भयंकर रेट कडाडणार आहेत आणि दररोज बाजार तेजी इकडं पलायन चाललेलं आहे. आज ही आवक प्रचंड आहे. आज पुणे मार्केटमध्ये ही आवक एवढी प्रचंड आहे, नाशिक मार्केटमध्ये तीच परिस्थिती आहे. मग K. D. Choudhari डाळिंब यार्डमध्येच का आवक वाढते? तर ह्याचं कारण आता शेतकऱ्यांना सापडलेलं आहे. इथं आल्याच्या नंतर जो शेतकऱ्यांना रेट मिळतोय तो बागेपेक्षा तीस तीस चाळीस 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 रुपयाने वाढ व्हायला लागलेली. आज तर एका शेतकऱ्याची मुलाखत मी घेतली, शंभर रुपये ॲव्हरेज पडला असता एकशे बारा रुपयाने जागेवर सौदा झाला होता, त्याचं रिजेक्शन वाढलं, शंभर ते म्हणतात पण त्याच्यापेक्षाही अजून कमी रेट पडला असता, नव्वद पंच्याण्णव पडला असता. त्या मालाचा ॲव्हरेज आज एकशे शेहेचाळीस रुपये, जो व्यापारी माल घेऊन जातो त्याचा एकशे शेहेचाळीस आणि बावीस रुपये ॲव्हरेज पडला. परंतु त्यात गोटी आपण थोडीशी निमी आधी चालली असते असं समजू, तो माल आम्ही वजनात पकडला तर एकशे सदतीस रुपये ॲव्हरेज पडला. पण ॲव्हरेजली त्या माणसाचं नऊशे सव्वा नऊशे रुपये कॅरेटला वाढ झाली. एका कॅरेटच्या पाठीमागे नऊशे सव्वा नऊशे, एकशे सोळा कॅरेट हा शेतकरी घेऊन आलेला, त्याला लाख रुपयाच्या आसपास गाडीचे किमतीत वाढ झाली त्या मालाची. आणि ही परिस्थिती आहे. एक शेतकरी इथं आलाय म्हणून मी त्याची मुलाखत घेऊ शकतोय, परंतु जो शेतकरी येत नाहीये त्या शेतकऱ्याचे अनुभव आमच्यापर्यंत येत नाही, तुमच्यापर्यंत मी पाठवू शकत नाही. परंतु आता प्रत्येक दिवसाला रेट वाढायला लागले. परवा दिवशीच एकशे साठ रुपयाचा सौदा झाला, हे मला नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील घारगाव गावच्या शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांचा सौदा एकशे साठ रुपयांनी झाला. परंतु आज जर पाहिलं तर आपल्याकडे सुद्धा आवक दोनशे जास्त असून ऐंशी नव्वद रुपये किलोपासून ते दोनशे चाळीस रुपयाचा रेट आज पुण्यामध्ये भेटला आणि तो सर्वाधिक आवक म्हणजे आवक असून सर्वाधिक रेट मिळाला. खरं तर जून मध्ये हे रेट कधी भेटत नाहीत. जून मध्ये पावसाचा पिरियड असतो, त्याचबरोबर लिची आणि आंब्याचा पिरियड असतो आणि या वेळेस जर ऐंशी नव्वद रुपये गोटी जात असेल तर मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, मी आज तागात पंधरा ते वीस वर्ष डाळिंब विकतोय. या टायमाला पंचवीस तीस रुपयाचे रेट त्या गोटीचे मी अनुभवलेले आहेत. परंतु आज जर ही गोटी गेली तर साधारणतः गोटी त्र्याहत्तर रुपये किलो भावानी ही गोटी विकली गेलेली आहे. म्हणजे नव्वद शंभर रुपये गोटी जात असताना ती जाईल चांगल्या मालाची, पण आज जर हा माल त्र्याहत्तर रुपये विकला जात असेल हा, तर मला हे सांगा, त्याला स्पॉट पण आहेत, लहान साईज आणि मोठी साईज पण आहेत. जर त्र्याहत्तर रुपये किलो विकत असेल आणि जागेवर सौदे सत्तर ऐंशी नव्वद शंभरचे होत असतील तर आता आपण पेटून उठण्याची वेळ आलेली आहे. आपण पेटून उठून काय करायचे, आजूबाजूला काय चाललं त्याचा माहोल पाहायचा, आजूबाजूला मार्केटमध्ये काय रेट मिळतात ते पाहायचे आणि मग K. D. चौधरीकडे यायचं. K. D. चौधरींच्या इथं प्रत्येक राशीच्या रेटमध्ये काय फरक पडतोय ते पाहायचं आणि मग पेटून उठ ह्यासाठी उठायचं की माझं नुकसान होत होतं, मी आता वाचलो या युट्यूब चॅनलमुळं, तर त्यासाठी आपल्याला पेटून उठायचे. जर जाग्यावरती कमी सौदे होता, रेटमध्ये सौदे होणार असेल तर आपल्याला मार्केट खुली स्पर्धेत आहे. मार्केटमध्ये कमी रेट मिळत असेल, जागेवर रेट मिळत असेल, बिंदास जागेवर द्या. हे मी नम्र आव्हान सर्वांना यासाठीच करतोय की त्र्याहत्तर रुपये गोटी अशी जात असेल आणि चांगली गोटी जर आज ऐंशी नव्वद रुपये जात असेल तर आज दोनशे रुपये किलोने माल हा साधारणतः आज पुण्यामध्ये जात असताना किंवा दोनशे चाळीस रुपये किलोपर्यंत जात असताना ऍव्हरेज दीडशेच्या पुढे पडत असताना आपण फसून जाऊ नका. कारण मी सांगतो की ह्या वर्षी रेट मिळाल्यात पुढच्या वर्षी मिळतील का नाही तुम्हाला माहित नाही, मला माहित नाही. आणि मग आज पुढे बागा वाढलेल्या आहेत, अशा वेळेस जर आपण फसणार असाल तर आपल्याला उत्तर महाराष्ट्रासाठी नाशिकला प्रीमियम कृषी मार्केट हे आपल्याला एक दालन तयार झालेलं आहे. पुण्यामध्ये K. D. Choudhari Dalimb Yard Pune हे आपले एक दालन तयार झालेले आहे आणि इंदापूरचं सुद्धा आम्ही लवकरच मार्केट चालू करतोय आणि त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांना चांगली सेवा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. फक्त आपण युट्यूब चॅनल पहा, आमच्यावरती विश्वास ठेवू नका, हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. तुमच्या नजरेवरती विश्वास ठेवा. आज शेतकऱ्याचं किती नुकसान होतंय, आज जर पाहिलं तीन आणि तीन सहा बारा कॅरेट जर डॅमेज होत असेल तयार असा माल आणि एवढ्या मालामध्ये शेतकऱ्याचं एक दोन कॅरेट निघायच्या ऐवजी दहा दहा कॅरेट जर बदल्याचं निघत असेल तर राहिलेल्या मालाचे नक्कीच पैसे वाढणार आहेत. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, प्रत्येक दिवस बाजार वाढत चाललेले आहेत, चांगल्या मालाचे शॉर्टेज पडत चाललेले आहे, जागेवरती ग्राहक वाढायला लागलेले आहे, ग्राहक जागेवरती शेतकऱ्याला झोप येऊन देत नाहीये, सकाळ सकाळ दारात येतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण झोपून राहून जमणार नाही, तर शेजारची आजूबाजूची मार्केट पाहिली पाहिजेत. आता हे पंढरपूर तालुक्यातून दोन दिवस माझ्या बरोबरच आहेत, भाळवणी गाव. खरं तर हे लिंगे कालपासून अभ्यासतात मार्केट आणि त्या मार्केटमध्ये अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेस खऱ्या अर्थानं माईक दुसरा माईक हा जर दुसरा आपल्याला पर्याय जर नसेल तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं किती नुकसान होतंय हे जर पाहायचं असेल तर आज मी सद्यस्थितीमध्येच लिंगेंची परत मुलाखत घेईल की तुम्ही दोन बागेतच आपण होतो, तसे माल तर इथं विक्रीला दिसत नाही, जागेवर दीडशेने गेला, पण शेतकऱ्याला वाटलं की हा योग्य आहे म्हणून त्यांनी देऊन टाकला.
हो हो हो
पण आता मला तीन दिवसातली सद्यस्थिती तुम्हीच शेतकऱ्यांना सांगा.
आता अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याला दीडशे रुपये जागेवरती जास्त वाटतायत, बांधवाला जातोय, फसला जातोय, परंतु ज्यावेळेस तो मार्केटमध्ये येतोय त्यावेळेस त्याच्या असं लक्षात येतंय की दीडशे रुपयाने फक्त शेलकाच माल घेऊन व्यापारी घेऊन जातोय आणि जो तुमचा शंभर दीडशे ग्रॅमचा माल आहे तो रिजेक्शन मध्ये फेकला जातोय आणि तो जर माल तुम्ही दीडशे रुपयाच्या सरासरी सरासरीमध्ये पकडला तर त्या मालाचं तुमचं दीडशे रुपयाच्या ऐवजी एकशे वीस रुपयावरती सरासरी येते. पण तेच जर तुम्ही मार्केटमध्ये घेऊन आला तर तुमची शंभर दीडशे ग्रॅमची गोळी सुद्धा त्या दीडशे एकशे साठ रुपयाच्या सरासरीमध्ये शेतकऱ्याला रेट भेटतोय. ही शेतकऱ्यासाठी खूप समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
हे मी बोलण्यापेक्षा शेतकरी बोलतायत आणि तीन दिवसाचे साक्षीदार आहेत बागेपासूनचे.
हो, आणि गेले मी तीन दिवस झालं मार्केटमध्ये तळ ठोकून आहे की याच्यासाठीच की बांधावरती काय चाललंय आणि मार्केटमध्ये काय चाललंय. जसं मी शेतामध्ये डाळिंबीला काय फवारा मारायचा याचा अभ्यास घेतोय, तसं गेले तीन दिवस सलग मार्केटचा पाठपुरावा करतोय आणि मार्केटमध्ये खरोखरच केडी सर जसं सांगताय तसं घडतंय. शेतकऱ्यांना आता अनुभव यायला लागला की बांधावरती फसवणूक होते. आजच आम्हाला असं एक अनुभव आला की एकशे बारा रुपयांनी काहीतरी खरेदी झाली होती बांधावरती आणि तोच माल इथं मार्केटमध्ये आल्यानंतर त्याला काहीतरी एकशे त्रेचाळीस रुपयाची सरा शेहेचाळीस रुपयाची सरासरी भेटली, ते पण शंभर प्लस मालाला घेऊन, आणि जागेवरती त्याचा दीडशे प्लसनी एकशे बारा रुपयांनी सौदा केला होता.
शेहेचाळीस दीडशे प्लस
हा जी काय
आणि त्यातनं निवडून आला तर तो नव्वद पंच्याण्णव त्याला रेट पडला असता.
नव नव्वद पंच्याण्णव रेट पडला असता. ही जी काय तफावत शेतकऱ्याच्या लक्षात यायला लागली त्याच्यामुळे शेतकरी याचा पुणे मार्केटकडे येण्याचा कल सुद्धा तुम्हाला आज बघायला भेटतोय. आज दोनदा सौदा करायची वेळ आलेली आहे.
पण पुणे मार्केटमध्ये कल असण्यापेक्षा पुणे मार्केटमध्ये इतर ठिकाणी आपल्यात बी काहीतरी फरक दिसायला लागला ना,
हो हो नक्कीच शेतकऱ्याला त्याच्या होणाऱ्या फसवणुकीची जाणीव व्हायला लागली आणि त्याचाच परिवर्तनाचा भाग म्हणून आज इथं शेतकऱ्यांची हो उतरायला जागा राहिली नाही.
उतरायला जागा राहिली नाही.
शेतकऱ्यांची ही जी काय ओढ आहे तुमच्याकडे येण्याची ते दिसून येते.
नक्कीच शेतकऱ्यांनी मधल्या काळात पाहिलं फक्त कोण कॅश देतोय, कॅश वाल्याकडे गेले, परंतु तीस तीस रुपये किलो पुण्यातले पुण्यात सुद्धा फरक पडायला लागले
हो हो इथल्या इथं पडायला लागलेले आहेत आणि ते दिसून येते.
इतर ठिकाणच्यात आणि इथल्या आपल्या ह्याच्या ठिकाणची एकच पर्याय मी फरक सांगतो तर बारा महिने दुधासारखा रतीब आमच्याकडनं व्यापाऱ्याला माल मिळतोय राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे व्यापारी वर्ग खूप टिकून आहे आणि इथे व्यापाऱ्यांची गडबड होते की मला मला एंट्री मिळते शेटकडे का कुणाला मिळते. आणि आज एवढी गर्दी प्रचंड असताना, आज रेट मिळत असताना, मालाची आवक होत असताना, शेतकरी हिताचा निर्णय होत असताना शेतकऱ्याचा फायदा होतोय. मी एवढंच सांगेल की आज यांनी तीन दिवस अभ्यास केला, तुम्ही एक दिवस अभ्यास केला, रात्रीपासून या आणि मग सद्यस्थिती काय आहे ती तपासा. फक्त एक विनंती आहे, माल वाढत चाललेला आहे, गाड्यांच्या लाईन लागा लागलेल्या आहेत, तर गाडी फक्त लवकर येऊ द्या. गाडी लावला लागल्याच्या नंतर इथं जागा जी कमी पडते माल उतरायला, पावसाचे दिवस असल्यामुळे बाहेर माल उतरू शकत नाही, त्यामुळे आपण गाडी लवकर आणा. आपला जेवढा माल चांगला लवकर येईल तेवढा लोकल गिरायकाला सकाळी पाठी माल लागतो आणि तो जो रेट देतो तो लोडर देत नाही आणि लोडर आणि लोकल गिरायक संगम असल्यामुळे रेट जे वाढून मिळतात त्यात शेतकरी वर्गाचा दहा वीस रुपये किलो नक्कीच फायदा होतोय. फक्त प्रत्येकाला वाटतं K. D. Choudhariकडेच माल टाकावा आणि त्या गाड्या जर इकडे येत असतील तर आपली जबाबदारी माल लवकर गाडी इथं घेऊन या. आणि जर आपल्याला असं वाटत असेल उत्तर महाराष्ट्र जवळ आहे तर तुम्ही उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नाशिक हा पर्याय मोठा आहे, तिथं प्रशस्त जागा आहे, पण पुण्यामध्ये जागा कमी असल्यामुळे माझी विनंती आहे की आवक वाढत चाललेली आहे, गाड्या लवकर येऊ द्या, लाईनला लावा आणि गाडी पटकन खाली करून आपण दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला जाऊन माल लवकरात लवकर घेऊन या. एवढंच या सद्यस्थितीच्या माध्यमातून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की दररोज रेट वाढणार आहेत, कारण मालाचं नुकसान हे खूप झालेलं आहे. आणि असे माल मी वारंवार सांगतो की अशा मालांचं प्रमाण मार्केटमध्ये ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस बागा खाली होतील आणि आपल्याला चांगले माल कमी होतील, बाजार वाढल्याशिवाय राहणार नाहीत, दररोज रेट वाढत जातील. धन्यवाद.